Mangalam tiles. आमच्या येथे सर्व प्रकारचे टाईल्स, ग्रेनाइट, मार्बल, कडप्पा होलसेल दरात मिळेल. आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, मुक्काम पोस्ट ओरोस, तालुका कुडाळ, जिल्हा sindhudurg, पिनकोड एक्केचाळीस अडुसष्ट बारा. संपर्क पंच्याण्णव एकोणतीस एकोणपन्नास एकावन्न तेवीस. malvan शहरातील विविध समस्या प्रश्नी नागरिकांच्या प्राप्त तक्रारीनुसार आमदार निलेश राणे यांनी दोन दिवसांपूर्वी malvan शहरात रात्री फिरून स्पॉट पंचनामा केला होता. त्यानंतर नगर परिषद प्रशासन तात्काळ ॲक्शन मोडवर आले आहे. मच्छी मार्केट येथील कचरा उचल करण्यासाठी दिवसभर कचरा गाडी तैनात करण्यात आली असून कचरा उचल सुरू राहणार आहे. यासाठी असलेल्या सेल्फी पॉईंटवर ठिकाणी सीसीटीव्ही यंत्रणा देखील बसवली जाणार आहे आणि सोबतच बंदर जेटी येथे बंद असलेले सुलभ शौचालय नागरिक व पर्यटक यांच्यासाठी सुरू करण्यात आले आहे. मच्छी मार्केट यासाठी असलेल्या सेल्फी पॉईंट ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात होता. हा कचरा मोकाट कुत्रे, भटकी जनावरे सर्वत्र पसरून टाकत होती. व्यापारी आणि नागरिक यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. या ठिकाणाहून जाणाऱ्या पर्यटकांनाही दुर्गंधी व घाणीचं साम्राज्य पाहावं लागत होतं. यांच्या तक्रारी थेट आमदार निलेश राणे यांच्याकडे जाताच त्या ठिकाणी भेट देत पाहणी केली आणि सोबतच मच्छी मार्केट व अन्य ठिकाणी देखील त्यांनी पाहणी केली होती. यानंतर आता प्रशासन ॲक्शन मोडवर आले आहे. हा परिसर स्वच्छ करण्यात आलाय, तसंच कचरा गाडी उभी करून ठेवली जाणार आहे आणि दिवसातून तीन वेळा त्या गाडीत कचरा भरणा झाल्यानंतर हा कचरा डम्पिंग ग्राउंडला नेऊन टाकला जाणार आहे. शेवटची ट्रीप रात्री दहा वाजता असणार असून या ठिकाणी दिवस रात्र मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात असल्याने यावर लक्ष राहावे यासाठी या ठिकाणी सीसीटीव्ही बसवण्याची कार्यवाही देखील करण्यात येणार आहे. malvan बंदर जेटी येथील सुलभ शौचालय येथील अस्वच्छता, घाणीचे व दुर्गंधीचं साम्राज्य याबाबत आमदार निलेश राणे यांच्याकडे नागरिकांनी तक्रार केली होती. आता या ठिकाणी तातडीने साफसफाई करून पे अँड यूज तत्वावर सुलभ शौचालय सुरू करण्यात आले आहे. तसंच बंदर जेटीवर चांगल्या सोयी सुविधायुक्त सुलभ शौचालय उभारणी करण्यात येणार आहे. याबाबत प्रशासनाला आवश्यक तो प्रस्ताव तयार करण्याबाबत सूचना आमदार निलेश राणे यांनी केल्या आहेत आणि अन्य समस्या सोडवण्याच्या दृष्टीने कार्यवाही देखील सुरू आहे. एकूणच आमदार निलेश राणे यांनी समस्यांची पाहणी करताच प्रशासनाकडून तात्काळ कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. जनतेच्या मागणीला प्राधान्य, काम करण्याची इच्छा, सोबतच प्रशासनावर पकड असली की तात्काळ रिझल्ट मिळतो हे आमदार निलेश राणे यांनी आमदारकीच्या पहिल्याच महिन्यात मतदारसंघातील अनेक जनहितांच्या समस्या सोडून दाखवून दिल्या आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.